बीडवरून आलेलं पेशंट, बीडच ना?
हं, हं.
बीडवरून आलेलं पेशंट आहे. पेशंटच्या पूर्ण एक साईड आणि डोक्यामध्ये मुंग्या आहेत खूप जास्त प्रमाणात आणि पूर्ण त्यांचा कंबर आणि पाय एक आणि एक हात याला पूर्ण मुंग्या आहेत.
हं.
हां, हात वर करून दाखवा बरं, कुठं कुठं त्रास होतोय याच्यामध्ये?
इथं इथं ह्याला मुंग्या येतात हाताला असं म्हणजे आपलं असं बधीर झाल्यासारखं होतं.
हां हां, बधीर झाल्यासारखं.
हां, पायाला भरपूर एक वर्ष झालं.
किती दिवसापासून झालं आहे? दवाखान्यामध्ये गेले ते किती पैसे घातले?
भरपूर केले तरी पाच पंचवीस तीस हजार झाले असतील.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
हं.
आता आपण ट्रीटमेंट करून घेऊ.
हो. हं.
मान लूज पाहिजे, लूज लूज, वर, लूज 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 लूज.
हा गुडघा पण दुखतोय जरा.
लूज लूज, सोडा सोडा सोडा, लूज लूज लूज, असं करा. लूज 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 लूज. आता व हात वर करून दाखवा पहिला, खाली करा. आता मग आहेत का?
नाही नाही.
हां, लगेच नाही आहे ना?
हं.
इथं दुखत होतं, हे दुखतंय का?
नाही.
वर करा बघा, चेक करू आणि चालून दाखवा. पायाला पण हे होतं ना बधीरपणा, आता आहे का?
हो. नाही एवढं जाणवत, एवढं नाही जाणवत.
हां, नाही जाणवत ना?
हं, हं.
कशी वाटली ट्रीटमेंट?
ओके, चांगली वाटते.
चांगली ना?
हं.